सार्थ श्री दासबोध दशक 15 समास 9 पिंडोत्पत्ती निरूपण. श्रीराम. चौखाणीचे प्राणी असती, अवघे उदकेची वाढती, ऐसे होती आणि जाती असंख्यात. तत्वांचे शरीर झाले, अंतरात्म्यास गट वळले, तयांचे मूळ जो शोधिले ते उदक रूप. शरद काळीची शरीरे पिळपिळो झिरपती नीरे, उभे रेते एकत्रे मिसळती रक्ती. अन्नरस देहरस रक्तरेते बांधे मुस, रसद्वये सावकाश वाढू लागे. वाढता वाढता वाढले, कोमळाचे कठीण झाले, पुढे उदक पैसावले नाना वेवी. संपूर्ण होता बाहेरी पडे, भूमीस पडता मग ते रडे, अवघ्याचे अवघेच घडे ऐसे आहे. कुडी वाढे कुबुद्धी वाढे, मुळापासून अवघे घडे, अवघेचे मोडे आणि वाढे देखत देखता. पुढे अवघियांचे शरीर दिवसे दिवस झाले थोर, सुचो लागला विचार काही काही. फळामध्ये बीज आले, तेणे न्याय तेथे आले, ऐकता देखता उमजले सकल काही. बीजे उदके अंकुरती, उदक नसता उडोन जाती, एके ठाई उदक माती होता बरे. दोही मध्ये असता बीज भिजोन अंकुर सहज, वाढता वाढता पुढे टीज उदंड आहे. हडके मुळ्या धावा घेती, तिकडे अग्ने हे लावती, मुळे अग्र द्विधा होती बीजापासून. मुळ्या चालिल्या पाताळी, अग्रे धावती अंतराळी, नानापत्री पुष्पी फळी लगडली झाडे. फळावडील सुमने, सुमनावडील पाने, पानावडील अनुसंधाने काष्ठे आघवी. काष्टावडील मुळ्या बारीक, मुळ्यावडील ते उदक, उदक आळून कौतुक भूमंडळाचे. याची ऐसे आहे प्रचिती, तेव्हा सकळा वडील जगती, जगती वडील मूर्ती आपो नारायणाची. तया वडील अग्निदेव, अग्निवडील वायुदेव, वायुदेवा वडील स्वभाव अंतरात्म्याचा. सकळा वडील अंतरात्मा, तयासी देणे तो दुरात्मा, दुरात्मा म्हणजे दुर्यात्मा अंतरला तया. जवळी असोन चुकले, प्रत्यास नाही सोकले, उगेचे आले आणि गेले देवाच करिता. म्हणून सकळा वडील देव तयासी होता अनन्य भाव, मग हे प्रकृतीचा स्वभाव पालटू लागे. करी आपुला व्यासंग, कदापि नव्हे ध्यानभंग, बोलणे चालणे व्यंग पडोच नेदी. जे वडिली निर्माण केले ते पाहिजे पाहिले, काय काय वडील केले किती पहावे.
तो वडील जेथे घेतला तोच भाग्यपुरुष झाला. अल्प चेतने तयाला अल्पभाग्य. तया नारायणाला मनी अखंड आठवावे ध्यानी. मग ते लक्ष्मी तयापासून जाईल कोठे. नारायण असे विश्वी तयाची पूजा करीत जावी. या कारणे तोषवावी कोणीतरी काया. उपासना शोधून पाहिली तो ते विश्व पाळीती झाली. नकळे लीळा परीक्षिली नवचे कोणा. देवाची लीळा देवे विण आणिक दुसरा पाहे कोण. पाहणे तितुके आपण देवची असे. उपासना सकळा ठाई आत्मा राम कोठे नाही. या कारणे ठाई ठाई रामे आटोपिले. ऐसी माझी उपासना जाणिता नये अनुमाना. नेऊन घाली निरंजना पैलीकडे. देवाकरिता कर्मे चालती, देवाकरिता उपासक होती, देवाकरिता ज्ञानी असती किती एक. नाना शास्त्रे नाना मते देवची बोलिला समस्ते. नेमका नेमक वेस्ता वेस्ते कर्मानुसार. देवा सवघे लागे करावे तू यात घेऊ ये तितुके घ्यावे. अधिकारासारखे चालावे म्हणजे बरे. आवाहन विसर्जन ऐसेची बोलिले विधान. पूर्वपक्ष झाला येथून सिद्धांत पुढे. वेदांत सिद्धांत धादांत प्रचित प्रमाण नेमस्त पंचीकरण सांडून हित वाक्यार्थ पहावा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे पिंडोत्पत्ती निरूपण नाम समास नववा. श्रीराम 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 श्रीराम.